सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
हिराई पब्लिक स्कूलची श्रावणी सहल, विद्यार्थी झाले निसर्गाच्या सान्निध्यात रममाण. पार्वती लाड एज्युकेशन कुंडल संचलित पलूस येथील हिराई पब्लिक स्कूलने यंदाही विद्यार्थ्यांसाठी श्रावणी सहलीचं आयोजन केलं होतं. संस्थेचे संस्थापक महेंद्र लाड यांच्या अध्यक्षतेखाली सचिव उमेश हुंडावळे आणि डॉक्टर पतंगराव कदम माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका कांचन बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सहल पार पडली. शाळेच्या मुख्याध्यापिका शीला पाटील यांनी या सहलीचं संयोजन केलं. या सहलीमध्ये एकशे सत्तर विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रवासाला निघण्यापूर्वी विद्यार्थ्यांना सुरक्षिततेची आणि शिस्तबद्धतेची माहिती देण्यात आली. सहलीमध्ये विद्यार्थ्यांनी विविध ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. त्यांनी लोकतीर्थ सोनसळ येथे माननीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांच्या कार्याविषयी माहिती घेतली. त्यानंतर चौरंगीनाथ मंदिर येथील निसर्गरम्य वातावरणात धार्मिक दर्शनाचा आणि निसर्गाचा आनंद घेतला. सागरेश्वर मंदिर येथे डोंगराळ भागातील शांतता आणि पावसाच्या वातावरणाचा अनुभव घेतला. सहलीनंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर विद्यार्थ्यांनी खेळ, गप्पा आणि छायाचित्रणाच्या माध्यमातून सहलीतील आठवणींना उजाळा दिला. ही सहल शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक मूल्यांची जाणीव करून देणारी ठरली. विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान, इतिहासाप्रती आदर आणि निसर्गाबद्दल प्रेम निर्माण करणारी ही सहल यशस्वीरित्या पार पडली. या सहलीच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?